नमस्कार मैत्रिणींनो, आज ठरवलं होतं सगळ्या साड्या फॉल पिको करायच्या, ब्लाऊज शिवायचे, पण आज कसं झालं आणि क्रीमच्या पण खूप ऑर्डर आल्या, त्या पण पॅकिंग करायच्या होत्या. पण त्यात येणार भाऊ, त्याला घ्यायची गाडी, आमच्याकडे शोरूम आहे टी व्ही एसचं. म्हटलं आता त्याच्यासाठी करावं पहिलं स्वयंपाक, त्याला वाटं लावावं, मग आपले पुढचे कामे करावं. तर माहेरचं कुणी जर यायचं असलं तर किती आनंद होत असतो हे तुम्हाला माहिती आहे. त्यासाठी आता भजीचं पीठ भिजवलं आहे मी, त्याला बटाट्याचे भजी खूप आवडतात. त्यानंतर वरण झालं आहे, भाजी झाली, भात लावला आहे. आता बनवणार मी पोळ्या. आल्याबरोबर बघ बसवलं अगोदर दोघांना पण जेवायला. गरम गरम स्वयंपाक होता, म्हटलं जेवण करून घ्या. नंतर मी पूजेचं सामान सर्व जमा करून ठेवलं, तेवढ्यात तो आला गाडी घेऊन. म्हटलं चला आता पहिली पूजा करून घेऊया. तो आल्यानंतर बहिणीच्या घरी गाडी घेतली, म्हणे तुझ्या हाताने पूजा कर. मग छान असं स्वस्तिक काढलं, पूजा केली, फोटो काढले. त्याला म्हटलं आज खूप छान योग आहे, आज आहे कालभैरव जयंती, त्यामुळे मग मुहूर्त पण छान होता, त्यामुळे तो आला गाडी घ्यायला. गाडी घेतली, पूजा केली आणि छान असं जेवण वगैरे करून गप्पा छप्पा पण झाल्या. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कारण आज खूप काम होतं माझ्या पाठीमागे, ते करता करता मग हे पण झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.